नमस्कार मित्रांनो, आत्ताची उन्हाळ्याची सुट्टी आणि पूर्वीची म्हणजे नव्वदीतल्या काळातली उन्हाळ्याची सुट्टी होती ना, याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आत्ताच्या उन्हाळ्याच्या सुट्टीला आपण सहज सांगून जातो की समर व्हॅकेशन सुरू झाले. आता या समर व्हॅकेशनमध्ये आत्ताचे पालक आहेत ना, ते अक्षरशः मुलांना तू हेच केलं पाहिजे, तू तेच केलं पाहिजे, मुलांना अक्षरशः बिझी ठेवतात. त्यासाठी विविध प्रकारच्या समर कॅम्पचं आयोजन केलं जातं आणि मुलांना अक्षरशः पालक त्या समर कॅम्पमध्ये टाकतात. तुला ड्रॉइंगच आला पाहिजे, तुला कराटे आला पाहिजे, तुला चांगलं वाचायला आलं पाहिजे, तुला चांगला डान्स आला पाहिजे, तुला पोहायला आला पाहिजे. हे सगळं जे आहे ना ते समर कॅम्पमध्ये पालक त्या मुलांकडनं त्या समर कॅम्पमध्ये करून घेतात. मुलांना सुट्टी अशी जगू देत नाही. परंतु एक नव्वदीतला काळ होता ना, तर त्याच्यामध्ये बहुतांश पालक हे मुलांना असे फ्री ठेवायचे, जाऊ दे तुला एक दीड महिन्याची सुट्टी मिळाली ना, तू मस्तपैकी एन्जॉय कर. काही पालक कॉम्प्युटरच्या क्लासला किंवा मग इंग्लिश स्पीकिंगच्या क्लासला वगैरे पाठवायचे, पण जी काही सुट्टी असेल ना ती सुट्टी मुलांना एन्जॉय करू द्यायचे. तर अशीच नव्वदीतली एक सुट्टी आहे एप्रिल आणि मेची. ती सुट्टी, त्या सुट्टींमधील मजा आपल्याला april may99 या चित्रपटामध्ये पाहायला मिळते. तर हा चित्रपट मी चार दिवसापूर्वीच पाहिला, परंतु मला व्हिडिओ बनवता आला नाही. मी बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ बनवतोय. तर हा चित्रपट मला कसा वाटला आणि या चित्रपटामध्ये काय काय आहे, का तुम्ही हा चित्रपट पाहावा, हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी राज बुसरा, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर या चित्रपटाची कथा अगदी कॉमन आहे. बघा, तीन मित्र आहेत, चांगले सख्खे मित्र आहेत. एप्रिल मेची सुट्टी लागलेली आहे. या एप्रिल मेच्या सुट्टीमध्ये त्यांना त्यांच्या परीने जगायचं आहे, त्यांच्या परीने ती सुट्टी एन्जॉय करायची आहे. परंतु या तीन मित्रांपैकी एक जो मित्र आहे, तर त्या मित्राच्या घरचे जे लोक आहेत, विशेष करून त्याचे वडील, त्याच्या वडिलांना असं वाटत असतं की याने मुंबईला जाऊन इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स करावा, कारण पुढच्या वर्षी तो अकरावीला गेल्यानंतर त्याला इंग्रजी व्यवस्थित बोलता येणार नाही, त्यामुळे त्याला व्यवस्थित जी काही फॅकल्टी आहे ती निवडता येणार नाही, त्यामुळे त्याने मुंबईला जाऊन त्या सुट्टीमध्ये तो कोर्स करावा. परंतु त्या मुलाला सुद्धा जायचं नसतं आणि त्याच्याबरोबर जे काही दोन मित्र आहेत त्यांनाही वाटत असतं की त्या मित्राने मुंबईला जाऊ नये, आपली ही जी काही एप्रिल मेची सुट्टी आहे ती सुट्टी आपण एकत्र आपल्या पद्धतीने जगायची. बघा, हे जे काही तीन मित्र आहेत, या तीन मित्रांच्या आयुष्यात एक मुलगी येते आणि ती मुलगी आल्यानंतर या तीन मित्रांच्या आयुष्यात किती बदल होतो हे सगळ्या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर बघा, हे जे काही तीन मित्र आहेत, या तीन मित्रांना अजिबात मुली आवडत नसतात, मुलींच्या आजूबाजूला सुद्धा ते जात नसतात आणि ही मुलगी त्यांच्या आयुष्यामध्ये एंटर झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये किती बदल होतो, मग हे तीन मित्र जे आहेत ते त्या मुलीकडनं इंग्रजी शिकतात की नाही हे सगळं या चित्रपटामध्ये पाहायला मिळतंय. काय सुरेख सुंदर चित्रपट आहे. मी नक्की सांगेन की हा चित्रपट एकदा तरी तुम्ही नक्की पाहावा. तर हा चित्रपट का पाहावा याची तुम्हाला मी कारणं सांगतो. पहिलं कारण म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही नव्वदीतले असाल तर हा चित्रपट अक्षरशः तुम्ही रिलेट कराल. म्हणजे बघा, तुम्हाला असं वाटेल की यार हे माझ्या बाबतीत सुद्धा घडलं होतं, असंच मी केलं होतं, हा हे आमचं सुद्धा असंच होतं, असं तुम्ही नक्कीच सांगाल. अक्षरशः एक एक सीन पाहून तुम्ही हा चित्रपट रिलेट कराल. बघा, मी सुद्धा नव्वदीतला आहे, त्यामुळे मला सुद्धा वाटत होतं की यार म्हणजे बघा पूर्वीची जे काही घरं होती ना, तर त्या घराला माळा असायचा, त्या त्या माळ्यावरती जाऊन सगळे आम्ही जी मुलं होतो ना ती झोपायचो, आरामात आरामात उठायचो. तर हे सगळं तुम्ही रिलेट कराल. आणि दुसरं, जर तुम्ही नव्वदीतले नसाल, दोन हजार दहा नंतरचे वगैरे असाल, तर तो काळ कसा होता हे तुम्ही खूप छान पद्धतीने एन्जॉय कराल आणि अनुभवाल. तर मित्रांनो, नव्वदीतला काळ तुम्हाला जगायचा असेल तर हा चित्रपट तुम्ही आवर्जून पाहावा. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे हा तुम्ही चित्रपट पाहावा. बघा, या तीन मित्रांपैकी एक जो मित्र आहे कृष्णा त्याचं नाव, आर्यनने ही भूमिका साकारली. त्याला ना प्रचंड राग येत असतो, प्रत्येक गोष्टीचा प्रचंड राग येत असतो. म्हणजे बघा, आम्ही तीन मित्र आहोत, त्या तीन मित्रांमध्ये ती मुलगी येते, आम्हाला अजिबात मुली आवडतच नाही आणि अशातच ती मुलगी येते. आणि दुसरं म्हणजे आम्हाला इंग्रजी अजिबात शिकायचं नसतं आणि ती मुलगी आम्हाला इंग्रजी शिकवते. अशा बऱ्याच काही गोष्टी त्याच्याबाबत घडत असतात आणि तो प्रचंड रागराग चिडचिड करत असतो. एक विहीर आहे, त्या विहिरीच्या ठिकाणी येऊन तो बसतो आणि त्या पाण्यामध्ये आहे ना कासव असतो, त्या कासवाबरोबर तो नेहमीच आपल्या गोष्टी शेअर करत असतो आणि आपला जो काही राग असेल तो व्यक्त करत असतो. अशातच त्या घरामध्ये एक भटीन आजी जी असते ती आजी त्याला नेहमी सांगत असते, समजावत असते आणि तो समजत असतो आणि मग जसं काही आजी सांगेल तसं तो वागण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, सांगायचा उद्देश हाच आहे की घरामध्ये आहे ना वडीलधारी माणसं म्हणजे एकंदरीत आजी आजोबा असावेत आणि ते खूप छान पद्धतीने आपल्याला सांगत असतात. त्यांना आपल्या चांगल्या भाषेमध्ये संस्कार असं म्हटलं जातं. मित्रांनो, आहे ना कोणीतरी वडीलधारी माणसं घरामध्ये असावीत आणि ही जी काही वडीलधारी माणसं आहेत ती लहान मुलांना खूप छान पद्धतीने सांगतात, समजवतात. तर हे या चित्रपटामध्ये खूप छान मांडण्याचा प्रयत्न केला आहे की वडीलधारी माणसं लहान मुलांना खूप छान पद्धतीने संस्कार देत असतात. त्यानंतर तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण हा चित्रपट तुम्ही पाहावा. बघा, मी सुद्धा गावाकडचाच आहे आणि आपण मुलांना घेऊन आहे ना गावाकडे या समर व्हॅकेशनमध्ये जातो. आता गेल्यानंतर गावाकडे आपण एकत्र बसतो जेवायला किंवा चर्चा करत असताना सुद्धा एकत्र बसतो. परंतु आत्ताच्या या समर व्हॅकेशनमध्ये किंवा सुट्ट्यांमध्ये जेव्हा आपण जातो ना तेव्हा प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि मोबाईलमध्ये आपण काही ना काही करत असतो. चार डोके आपण सगळे बसलेलो असतो, प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि हे चारही लोक चारही दिशेला असतात. कोण कोणाशी काय बोलतोय हे कोणाला काय माहीत नसतो. प्रत्येक जण आपापल्या मोबाईलमध्ये व्यस्त असतो. अगदी आपल्या वडिलांपासून नव्हे तर आपल्या आजोबांपासून तर थेट नातवांपर्यंत सगळी लोक मोबाईलमध्येच डोके घालून बसलेले असतात. कोणी कोणाकडे अजिबात लक्ष देत नसतं. परंतु त्या चित्रपटामध्ये एक असा सीन आहे. बघा, तीन कुटुंब आहेत, परंतु प्रत्येक वेळी संध्याकाळी असेल किंवा सणा समारंभाच्या दिवशी हे लोक सगळे एकत्र येतात, एकत्र येऊन मजा मस्ती करत असतात किंवा त्यांचे जे काही अनुभव आहेत ना ते अनुभव प्रत्येकजण शेअर करताना दिसतोय. सांगण्याचा उद्देश आहे की सगळं हे एकत्र कुटुंब पद्धती वगैरे हे सगळे सगळं मान्य आहे, परंतु आपण सगळे एकत्र येतो ना तेव्हा अजिबात एकत्र नसतो, आपण आपल्याच विश्वात रमलेलो असतो. तर या चित्रपटामध्ये हे खूप छान पद्धतीने दाखवण्यात आलं आहे की सगळेजण एकत्र आल्यानंतर आपल्या सगळ्या जुन्या गोष्टी सगळे शेअर करतात आणि लहान मुलांना सुद्धा या घरामध्ये, या गावामध्ये किंवा आजूबाजूला काय घडलेलं किंवा काय घडतंय हे सगळं माहिती पडतं. परंतु आता तसं अजिबात होत नाही, प्रत्येक जण हा मोबाईलमध्येच व्यस्त असतो. त्यानंतर चौथा आणि अत्यंत महत्त्वाचं कारण हा चित्रपट तुम्ही पाहावा. बघा, तुम्ही आयुष्यात कधीतरी मैत्री केली असेल, मैत्री कशी असावी आणि ती कशी टिकवावी, कशी निभवावी हे सगळं या चित्रपटामध्ये खूप छान पद्धतीने मांडण्यात आलंय. खूप छान मैत्री या चित्रपटामध्ये दाखवण्यात आली आहे. तर ही मैत्री मैत्री कशी असावी, कशी जपावी हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हा चित्रपट तुम्ही आवर्जून पाहावा. यानंतर आहे ना, या चित्रपटामध्ये कोकण पुन्हा एकदा खूप छान पद्धतीने दाखवण्यात आलाय, मांडण्यात आलाय. माझी प्रार्थना या चित्रपटानंतर या चित्रपटात सुद्धा खूप छान असं कोकण आपल्यासमोर सादर केलंय. म्हणजे या चित्रपटामध्ये आहे ना एक भटी नाजी म्हणून आहेत, त्या कोकणाबद्दल एवढं सुंदर सांगत असतात ना, जर तुम्ही कोकणातले असाल तर अक्षरशः तुम्ही ती गोष्ट रिलेट कराल. हरिहरेश्वर रायगडमधील हा भाग दाखवण्यात आलाय आणि तिथलं मंदिर, तिथलं वातावरण, तिथलं लोकेशन, खूप छान असा समुद्र, म्हणजे अक्षरशः जे काही ड्रोन शूट वगैरे जे केले ना ते खूप छान पद्धतीने दाखवण्यात आलंय. तर कोकण तुम्हाला पाहायचं असेल तर हा चित्रपट तुम्ही नक्की पाहावा. तर मित्रांनो, खूप छान असा चित्रपट आहे. नव्वदीतले तुम्ही असाल ना तर अक्षरशः तुम्ही या चित्रपटाला रिलेट कराल. बहुतांश ठिकाणी हा चित्रपट तुम्हाला खळखळून हसवतो आणि बऱ्याचशा ठिकाणी हा चित्रपट अक्षरशः तुम्हाला इमोशनल करतो. आणि या चित्रपटामध्ये जे मेकअप आर्टिस्ट असेल ना तर त्यांना अजिबात जास्त काम करावं लागलं नसेल, कारण सगळं नॅचरली दाखवण्यात आलंय. नव्वदीतला काळ जसाचा तसा उभा करण्याचा प्रयत्न केला. अगदी कपड्यांपासून मुलांच्या किंवा जे कोणी लोकं दाखवली त्यांच्या चपला असतील, त्या काळातली घरं असतील, त्या काळातलं पूर्ण वातावरण खूप छान पद्धतीने दाखवण्यात आलंय. एडिटिंग प्रचंड भारी आहे, सिनेमॅटोग्राफी अगदी तुफान आहे. याचं डायरेक्शन हे रोहन मापुसकर यांनी केले. मला असं वाटतं की हा त्यांचा पहिलाच दिग्दर्शित केलेला चित्रपट आहे. या अगोदर जे जे काही चित्रपट त्यांनी केले ते सहदिग्दर्शक म्हणून केलेले आहेत आणि त्यांचा हा जो काही पहिलाच प्रयत्न आहे ना तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे. ज्या ज्या कलाकारांनी या चित्रपटामध्ये भूमिका केल्यात त्या अक्षरशः खूप छान पद्धतीने केल्यात. म्हणजे कलाकारांची जी काही निवड आहे ना ती अतिशय योग्य आहे. एकंदरीत हा चित्रपट खूप सुरेख आहे. बघा, मसालापट चित्रपट नाही आहे किंवा मग सासू सुनेचे भांडण नाही किंवा मग फायटिंग वगैरे काही नाही आहे. अगदी आपल्या हृदयाला भिडेल असा एक साधा चित्रपट आहे.
तर हा चित्रपट तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की आवर्जून चित्रपटगृहामध्ये जाऊन पहा आणि जर हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.